डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खोके, ओके आणि धोके. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात याच काळामध्ये पन्नास खोके आणि एकदम ओके हा गजर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गाजलेला होता. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खोके, ओके आणि धोके. खोकेशाहीच्या जीवावर, खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे, अगदी ओके सांधते आहे. लोकशाहीमध्ये तुमच्या मागे किती डोके आहेत, मतासाठी किती डोके आहेत, मग ते ग्रामपंचायतीपासून थेट विधानसभेच्या पटलावरती. म्हणून खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे, अगदी ओके सांधते आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणी ओके म्हणू शकता, कुणी ओके म्हणू शकता, कुणी धोके म्हणू शकता. अर्थात या खोकेशाहीकडं आणि धोकेशाहीकडं कसं बघायचं हा ज्याचा त्याचा दृष्टिकोन, हाच दृष्टिकोन मान्य करणारं हे दुसरं कडवं. कुणी याला ओके म्हणू शकता, कुणी ओके म्हणू शकता, कुणी धोके म्हणू शकता, कुणी ओके म्हणू शकता, कुणी धोके म्हणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके आणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके आणू शकता, खुशाल ठोके आणू शकता. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणी ओके म्हणू शकता, कुणी धोके म्हणू शकता, कुणी ओके म्हणू शकता, कुणी धोके म्हणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके हाणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके हाणू शकता, खुशाल ठोके हाणू शकता. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खोके, ओके आणि धोके. खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोकेशाहीच्या जीवावर लोकशाही नांदते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे. खोके आणि डोके यांचे नाते अगदी ओके सांधते आहे, अगदी ओके सांधते आहे. पुढचं शेवटचं आणि दुसरं कडं, कुणी याला ओके म्हणू शकता, कुणी याला ओके म्हणू शकता, कुणी याला धोके म्हणू शकता, कुणी याला ओके म्हणू शकता, कुणी याला धोके म्हणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके हाणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके हाणू शकता, कुणी आपल्याच कपाळी खुशाल ठोके हाणू शकता, खुशाल ठोके हाणू शकता. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खोके, ओके आणि धोके.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती. सूर्यकांती.